साठी लागणारे
साहित्य.
हं.
पहिलं पाणी
निरमा निरमा पावडर डब्बी तेल पाणी.
पहिलं पाणी टाकायचं. नं नंतर न तेल टाकायचं. निर निरमा
हं. थांब ना काय झालं तेल टाकल्यानंतर? काय होतंय?
तेल
तिथं बघा ना हां.
तेल आणि पाणी तेल
तेल तरंगले.
हं. आणि?
पाणी पाणी खाली
पा पाणी खाली गेले.
हां मग आता तुम्ही काय करणार आहे?
हा.
हां. हं. थांब जरा ते स्थिर होऊ दे. हां उघड तू झाकण. काय होतंय तरी पण? तेल आणि पाणी होतंय का मिक्स?
तरी पण तेल वरती आलंय.
ना.
हां बरोबर. तरी पण काय झालेलं आहे?
तेल वरती आलं.
मग आता तुम्ही काय करणार आहे?
निरमा.
नंतर ना निरमा टाकायची.
हां, टाक ना टाक. हं. आता काय होईल निरमा टाकल्यानंतर डिटर्जंट पावडर टाकल्यानंतर काय होईल?
पाणी होईल.
बघ की करून होतंय का? तुम्ही करताय ना प्रयोग हां. काय झालं?
सगळं तेल आणि पाणी मिक्स झालं.
हं. तेल आणि पाणी मिक्स झालं आणि पाण्याचा रंग काय झाला?
पाण्याचा झाला.
हं, छान.